हॅलो. तर ही एक छोटीशी कविता केली मी. ह्या कवितेमध्ये मी एका उपेक्षित व्यक्तीच्या भावना व्यक्त केल्यात. एका घरातला एक उपेक्षित कर्ता पुरुष, घरातले सगळेजण मिळून त्याला टॉर्चर करत असतात नेहमी. तर त्याचा प्रक्षोभ होतो एक दिवस आणि तो बोलतो, अशी कल्पना करून मी ही कविता लिहिलेली. तर ही कविता अशी आहे. तो म्हणतो, आता खूप झाले लाड तुमचे, आता दणका द्यावा म्हणतो. कोण येतो तुम्हा वाचवाया, कोणी येऊ द्या मीही बघतो. उघडूनही माझा तिसरा डोळा, सगळं भस्म करून टाकतो. तुमचे कुणासही न कळेल असे प्रारब्ध मी बनवतो. माणसाला चटक लागते जेव्हा लायकीपेक्षा मिळे जास्त. तुमचेही तसेच झाले हो, हे माझे परखड मत रास्त. ज्या हाताने मी सर्व दिले तुम्हा, ते घेतो आता हिसकावून. जाळून टाकतो सारे वा देतो आसमंतात भिरकावून. तुम्हाला तरी केव्हा कळावी घरातल्या मुखियाची किंमत. झटक्यात येईल तुम्हा अक्कल जेव्हा बघाल माझी हिंमत. जन्मभर लुबाडले मला, त्यावेळी कसा वाटलो मी गोड. आणि आता माझे दंडुके खाल तेव्हा दिसेलच तोडीस तोड. प्रत्येकाला कुठे ना कुठे बाप भेटतच असतो. लक्षात ठेवा, उपाशी वाघ गवत कधी खात नसतो. तुमचा पार धुव्वा उडवतो, बर्बाद करतो तुम्हाला. घरातला कर्ता कसा असतो हे दाखवून देतो तुम्हाला. माझे जीवन भविष्य आता माझे मीच घडवणार. तुमची गरजच नाही मला, तुम्हाला तिलांजली देणार. सगळीकडे कळेल जेव्हा तुमची कुणी केली ही दशा. सगळीकडे कळेल जेव्हा तुमची कुणी केली ही दशा. सत्यकथा सत्य कळता मग टरकतील, घाबरून उठतील दाही दिशा. तर साचून साचून त्याच्या मनातला प्रक्षोभ त्यानं अशा रीतीनं मांडला.